व्हॉट्सॲप युनिव्हर्सिटीचा एक अतिशय प्रसिद्ध कोर्स आर्टिकल तीनशे सत्तर वर आहे. या अभ्यासक्रमात शिकवले जाते की आर्टिकल तीनशे सत्तर ही केवळ आणि केवळ पंडित नेहरूजींची देणगी आहे. म्हणे भारतातील सर्व नेते आर्टिकल तीनशे सत्तरच्या विरोधात होते. त्यावर आत्ताचे नेते भाषणात काय म्हणतात ते पाहूया.
जो सपना सरदार वल्लभ भाई पटेल का था, बाबा साहब आंबेडकर का था, डॉक्टर श्यामा प्रसाद मुखर्जी का था, अटल जी और करोड़ों देशभक्तों का था, वो सपना अब पूरा हुआ है.
हे ऐकल्यावर आपण आर्टिकल तीनशे सत्तरच्या निर्मितीमागील खरे सत्य जाणून घेऊया. ब्रिटिशांनी एकोणीसशे सत्तेचाळीस मध्ये भारत सोडला, पण त्यांनी भारतीय संस्थानांना कुणाबरोबर जायचे याबाबत मात्र त्यांना स्वातंत्र्य दिले गेले. त्यानुसार संस्थानांना तीन पर्याय होते. पर्याय नंबर एक, भारतात सहभागी होण्याचे. पर्याय नंबर दोन, पाकिस्तानात सामील होण्याचे आणि पर्याय नंबर तीन, स्वतंत्र राज्य निर्माण करण्याचे. सरदार पटेलांच्या प्रयत्नामुळे अनेक संस्थान भारतात सामील झाले, परंतु सरदार पटेल यांनी हा समज केला होता की काश्मीरला भारतासोबत जोडणे सोपे नाही, कारण काश्मीर भारताच्या उत्तर टोकाला आहे. शिवाय काश्मीरची भौगोलिक स्थिती ही अत्यंत वेगळी आहे, त्यांची संस्कृती वेगळी आहे. म्हणूनच सरदारजी म्हणाले होते की जर काश्मीरच्या राजाला असे वाटत असेल की काश्मीर राज्याची भलाई आणि कल्याण हे पाकिस्तानात सामील होण्यातच आहे, तर मी ते स्वीकार करेल, त्यांना रोखणार नाही. पण पंडित नेहरू यासाठी तयार नव्हते. त्यांना काश्मीर बद्दलची वेगळीच ओढ होती. पाकिस्तानने काश्मीरवर हल्ला केला तेव्हा महाराजा हरिसिंग यांनी भारत सरकारकडे मदत मागितली. पंडित नेहरू आणि सरदार पटेल यांनी या अटीवर मदत पाठवली की काश्मीरला भारतात विलीन करावे लागेल. काश्मीरच्या भारतात विलिनीकरणाच्या अटीचा मसुदा तयार करण्यासाठी स्वतंत्र विशेष समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीचे प्रमुख कोण होते माहीत आहे का? नाही, जवाहरलाल नेहरू नव्हे, तर खुद्द सरदार वल्लभभाई पटेल हेच विलिनीकरणाच्या अटी मसुदा समितीचे प्रमुख होते. त्यांच्याच घरी काश्मीर संदर्भात बैठकाही झाल्या होत्या. या समितीचा शिफारसीचा परिणाम म्हणून आर्टिकल तीनशे सत्तर करण्यात आले होते. हे आर्टिकल तीनशे सत्तर कोणाचे होते? तर आपल्या भारतीय संविधानाचे आर्टिकल तीनशे सत्तर होते. होय, तेच संविधान जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिले. कारण संविधान मसुदा समितीचे अध्यक्ष आंबेडकर होते आणि संविधान सभेत नेहरू, पटेल यांच्यासह एकूण दोनशे चौऱ्याऐंशी नेत्यासह संविधान समितीचे सदस्य होते. त्यामध्ये श्यामाप्रसाद मुखर्जी सुद्धा सदस्य होते बरं का.
राज्यघटनेतील इतर तरतुदीप्रमाणेच आर्टिकल तीनशे सत्तर हे देखील संविधान सभेसमोर प्रस्तुत करण्यात आले. आर्टिकल तीनशे सत्तर बाबत एकूण दोनशे चौऱ्याऐंशी सदस्यांमध्ये चर्चा झाली. संविधान सभेत मंजूर झाल्यानंतर ते आपल्या राज्यघटनेत आले. म्हणजे आर्टिकल तीनशे सत्तर हे पहिल्या दिवसापासूनच आपल्या संविधानात आहे. याचा अर्थ व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी मार्फत तुम्हाला पाठवलेली माहिती ही पूर्णतः खोटी आहे. आर्टिकल तीनशे सत्तर हे कोणा एका नेत्याची वैयक्तिक विचारसरणी नव्हती, तर देशाच्या निर्मितीमध्ये सहभागी असलेल्या सर्व नेत्यांची एकत्रित विचारसरणी होती. आता जो प्रश्न उरतो तो म्हणजे देशाला एकात्मता, ताकद आणि विकासाच्या वाटेवर कसे पुढे घेऊन जायचे हे कुणाला चांगलं माहिती आहे? त्यावेळचे नेहरू, पटेल, आंबेडकर आणि संविधान सभेतील एकूण दोनशे चौऱ्याऐंशी नेते ज्यांनी घटनेत आर्टिकल तीनशे सत्तर घातलं त्यांना माहित होतं की आत्ताचे नेते जे कोणतीही चर्चा न करता काश्मीरवर मर्जी थोपवतात आणि जबरदस्तीवरती काश्मीरवर त्यांनी इच्छा लादली. या प्रश्नाचं उत्तर फक्त तुम्हीच देऊ शकता, तुम्हीच देऊ शकता.